नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण पाहिलं अध्ययन संक्रमण, त्याचा अर्थ पाहिला आणि अध्ययन संक्रमणाचे प्रकार पाहिले आणि अध्ययन संक्रमण महत्त्वाच्या बाबी पाहिल्या. आज आपण बघणार आहोत अध्ययन संक्रमण उपपत्तीचा अर्थ आणि कोणत्या कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी ह्या उपपत्त्या दिल्या ते एक बघणार आहोत. पहिल्यांदा आहे अध्ययन संक्रमण उपपत्ती. फर्स्ट आहे मनशक्तिवादी उपपत्ती. मनशक्तिवादी उपपत्ती म्हणजे काय, त्याचा अर्थ पाहूया आणि वैशिष्ट्ये पाहूया. प्राचीन काळापासून प्रचलित, परंतु विल्यम जेम्स 1890मध्ये हा सिद्धांत प्रयोगातून खोडून काढला. विल्यम जेम्सने हे प्रयोग खोडून काढला. मानसिक शक्तीचा स्वतंत्रपणे विकास करता येतो असे यामध्ये मानले जाते. अवबोध, अनुमान व धारणा यांचा विकास व्याकरणाच्या अध्ययनाने होतो असे यात मानले जाते. म्हणजे विल्यम जेम्स यांनी सांगितलं की अवबोध, अनुमान आणि धारणा याचा विकास व्याकरणाच्या अध्ययनाने होत असतो, म्हणजे शब्दरचना व्यवस्थित मांडल्या जाते त्यांना. ओके, नेक्स्ट आहे समाज घटक उपपत्तीजनक. समाज घटक या उपपत्तीचे जनक आहे थॉर्नडाईक. ओके, याचा अर्थ बघूयात आणि वैशिष्ट्ये पाहूयात. दोन समान अध्ययन परिस्थितीमधील विषयांश, ज्ञान, तंत्र, कौशल्य इत्यादी घटक व उद्दिष्टे यामध्ये समानता असेल तर अध्ययन संक्रमण होते. अध्ययन संक्रमण म्हणजे काय? एखादा घटक जर शिकवला गेला असेल शिक्षकांकडून तर तो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला की नाही. जर तो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला तर तुमचं अध्ययन संक्रमण झालेलं आहे आणि जर तो नाही पोहोचला विद्यार्थ्यांपर्यंत याचा अर्थ की अध्ययन संक्रमण झालेलं नाही. अध्ययन संक्रमण म्हणजे काय, तर शिक्षकांकडून शिकवलेला घटक तो विद्यार्थ्यांपर्यंत समजेल असा पोहोचणं, याला म्हणायचं अध्ययन संक्रमण. ओके, याचे जनक आहे थॉर्नडाईक. फर्स्ट आहे उदाहरणार्थ एक्झाम्पल दिलेलं आहे, रमेशला हार्मोनियम वाजविता येते म्हणून तो व्हायोलिन वाजवायला लवकर शिकला. तसेच रीनाला बॅडमिंटन येत असल्यामुळे ती टेनिस खेळण्यास लवकर शिकली. जे हे कशाचं उदाहरण आहे मित्रांनो, तर धनसंक्रमण, जे आपण काल शिकलो होतं धनसंक्रमण, ऋणसंक्रमण आणि शून्य संक्रमण, त्याचं एक आहे उदाहरण हे.
मी तुम्हाला कालच सांगितलेलं, जर आपल्याला कन्सेप्ट क्लिअर झाली तर आपल्याला हे उदाहरण कशाचं आहे आणि कोणतं संक्रमणाचं आहे हे आपल्याला समजायला येतं. त्या अगोदर आपल्याला थिअरी घटक समजला पाहिजे व्यवस्थित. थर्ड आहे सामान्यीकरण उपपत्ती. सामान्यीकरण उपपत्तीचे जनक आहेत CH जड. ओके. अध्ययन संक्रमण हे केवळ विषयाच्या सारखेपणावर अवलंबून नसून तत्वे शोधून सामान्यीकरण करणे यावरही अवलंबून आहे. दोन अध्ययन पद्धतीमध्ये नुसते समान घटक संक्रमण करतात, पण त्याहीपेक्षा अधिक स्पष्ट निश्चित स्वरूपाचे अध्ययन संक्रमण या दोन घटकांचे सामान्यीकरण केले तर घडते. ओके, दोन विषयाचं अध्ययनाचं दोन अध्ययन पद्धतीमध्ये नुसते समान घटक संक्रमण करतात, म्हणजे दोन विषयाचे जर समान घटक असतील तर त्याचं संक्रमण व्यवस्थित होतं, पण त्याहीपेक्षा अधिक काय स्पष्ट निश्चित स्वरूपाचे अध्ययन संक्रमण या दोन घटकाचे सामान्यीकरण केले तर घडते. त्या दोन घटकाचे सामान्यीकरण केले तर अध्ययन संक्रमण चांगल्या प्रकारे घडते असं सांगितलेलं आहे. फोर्थ आहे ध्येयनिष्ठ उपपत्ती. आदर्शवादी उपपत्ती पण म्हणतात याला, ध्येयनिष्ठ उपपत्तीला. याचे जनक आहेत बॅगले. ओके, यांनी काय सांगितलं याचा अर्थ आणि वैशिष्ट्ये समजू. एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढते. एखादी गोष्ट आपण ध्येय समोर ठेवून जर केलं तर तिच्यातील संक्रमण म्हणजे शिकण्याची ओढ, लवकर जाणून घेण्याची ओढ वाढते. आपली ध्येयनिष्ठा व हेतू किती प्रामाणिक आहे यावर संक्रमण मूल्य अवलंबून असते. विचार व दृष्टिकोन संकुचित नसतील तर नवीन विचार सहेतुकपणे आत्मसात करता येतात. फिफ्थ आहे पूर्णाकार उपपत्ती. पूर्णाकार उपपत्ती म्हणजे काय बघा, कोणत्याही विषयाचा, अनुभवाचा, परिस्थितीचा व प्रतिक्रियेचा एकत्रित विचार केल्याशिवाय आकलन होऊन अर्थपूर्ण जाणीव निर्माण होत नाही व त्याबद्दल अंतर्दृष्टी येत नाही. हे संक्रमणाचा पूर्णाकार उपपत्तीनुसार घडते. म्हणजे कोणत्याही विषयाचा, अनुभवाचा किंवा परिस्थितीचा किंवा प्रतिक्रियेचा एकत्रित विचार केल्याशिवाय आकलन होत नसते. एखादी गोष्ट समजून घेता येत नसते. जेव्हा हे सगळ्या गोष्टी होते तेव्हा आपल्याला अंदाज येतो की त्याबद्दल अंतर्दृष्टी येत नाही. हे संक्रमणाचा पूर्णाकार उपपत्तीनुसार घडते. ओके मित्रांनो, हे आहेत अध्ययन संक्रमण उपपत्तीचे अर्थ आणि त्यांचे जनक. आपण पहिले पाहिले आहे मनशक्तिवादी उपपत्ती, याचे जनक आहेत विल्यम जेम्स. समान घटक उपपत्ती याचे जनक आहेत थॉर्नडाईक आणि सामान्यीकरण उपपत्ती जनक याचे सामान्यीकरण उपपत्ती याचे जनक आहेत CH जड आणि ध्येयनिष्ठ उपपत्ती याचे जनक आहेत बॅगले. ओके, पूर्णाकारवाद उपपत्ती याचे जनक दिलेले नाही आहेत मित्रांनो, त्यामुळे मी तुम्हाला गॅरंटीड याचे जनक सांगू शकत नाही. Okay, thank you.